महिना मोठ्या लाभाचा, केवळ ध्यास धरा कर्माचा. बुरा देखने जो मैं चला, बुरा देखने जो मैं चला, बुरा न मिलिया कोय. जो दिल खोजा आपना, मुझसे बुरा न कोय. संत कबीर यांचा अत्यंत प्रेरक असा दोहा आहे, जो एक अत्यंत कटू असं सत्य आपल्याला सांगतो. हे सत्य मकर राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवं. खूप वेळा आपण वाईट गोष्टी बाहेर शोधतो आणि चांगल्या गोष्टी आतमध्ये शोधत असतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले हे तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव कुंभ राशीच्या म्हणजे तुमच्या द्वितीय स्थानात विराजमान आहेत. साडेसातीचे तुमच्यासाठी आता शेवटचे दोन महिने राहिले आहेत. एकोणतीस मार्च रोजी तुमची साडेसाती संपणार आहे. या साडेचार व सात वर्षात शनिदेवांनी तुमची चांगलीच परीक्षा पाहिली. तुम्ही किती जबाबदाऱ्या पूर्ण के करता, तुम्ही इतरांचा किती विचार करता, किती दान करता, किती न्यायाने वागता, या सगळ्या गोष्टींची बऱ्यापैकी जाणीव शनिदेवांनी मकर जातकांना करून दिली आहे. पुढील दोन महिन्यांमध्ये तुम्ही साडेसातीमधून अगदी तावून सुलाखून बाहेर पडणार आहात. तेथून तुमच्यासाठी प्रगतीचे नवीन दरवाजे उघडणार आहे. साडेसातीमध्ये मनुष्य प्रगल्भ होतो, समृद्ध देखील होतो, तसे तुम्ही झालेला आहात. या काळात तुमच्या व्यक्तिमत्वाला अत्यंत सकारात्मकता लाभलेली आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश देखील आहेत. शनिदेव या काळात तुमच्या धनस्थानातच विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. त्यामुळे धनवृद्धी होणं, धन प्राप्त होणं, धनसंचय होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला या काळात तीव्रतेने प्राप्त होतील.
विशेष बाब म्हणजे कौटुंबिक सौख्य वाढेल. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येईल. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती हार्डवर्कच्या दिशेने वाटचाल करेल. थोडक्यात या सर्व दृष्टीने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे पंचमेश शुक्रदेव अर्थात क्रिएटिव्हिटीचे कारक ग्रह देखील तिथेच आलेले आहेत. शुक्र राहूची युती स्थानात झालेली असल्यामुळे ती तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा देईल, त्याच्यात कलात्मकता देईल, नवनिर्मिती देईल. परिश्रम तर तुम्ही करालच, मात्र नवनिर्मितीसह स्मार्ट वर्क तुम्ही करणार आहात. म्हणून या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा काळ सकारात्मक म्हणता येईल. या काळात तुम्हाला कौटुंबिक पाठबळ प्राप्त होणार आहे. कुटुंबातील व्यक्तींच्या सहकार्यांमुळे तुमच्यासाठी वास्तुयोग, वाहनयोग निर्माण होतील. घरात सुखशांती नांदेल आणि अत्यंत सकारात्मक वातावरण तुमच्यासाठी निर्माण होणार आहे, जी शुभ बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना शुभच म्हणता येईल. उपवर वधूवरांसाठी या काळात विवाहाचे शुभयोग निर्माण होत आहे. योग्य जोडीदार तुमच्या आयुष्यात येणार आहे. वैवाहिक सौख्य देखील लाभणार आहे. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता मॅनेजमेंट किंवा अकाउंटन्सी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी या काळात प्रचंड मोठी प्रगती होणार आहे. प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी थोडा संघर्ष, माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रचंड यश आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी थोडे अधिक परिश्रम करून मोठं यश प्राप्त करण्याचा हा काळ आहे, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मकर जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. थोडाफार गळ्याचा त्रास होणं, सांधेदुखी होणं किंवा उष्णता वाढणं असे विषय जरी येत असले तरीसुद्धा या काळात सर्वसामान्यपणे तुमचं आरोग्य उत्तम राहील. कर्जाची आवश्यकता असली तरी या महिन्यात ते न घेणं तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. काही काही काळ चुकीचे असतात. अशा काळात जर आपण कर्ज घेतलं तर ते लवकर फिटत नाही. म्हणून या काळात मकर जातकांनी शक्यतोवर कर्ज घेऊ नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. याशिवाय कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर या काळात तुम्हाला न्याय मिळण्याची शक्यता वाढलेली आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा काळ बऱ्यापैकी लाभदायक म्हणता येईल.
नोकरीमध्ये सोबत काम करणारे सहकारी व वरिष्ठ तुमच्या कार्याची दखल घेतील, तुम्हाला योग्य ते सहकार्य करतील. व्यावसायिकांसाठीच व्यवसाय वृद्धीचे मार्ग निर्माण होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हार्डवर्क कराल, परिश्रम कराल, स्मार्टवर्क देखील तुम्ही करणार आहात. त्याचा लाभ तुम्हाला येणाऱ्या काळात नक्कीच प्राप्त होणार आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम राहील. या काळाचा लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास धनेश धनात असणं, तुमच्यासाठी राजयोगकारक असलेले शुक्रदेव उच्चीचं असणं, हे दोन्ही अत्यंत मोठे शुभ संकेत म्हणता येतील. मकर राशीसाठी शुक्रदेव केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक आहे. ते या काळात उच्चीचे झालेले आहे. विशेष बाब म्हणजे त्यांची दृष्टी भाग्यस्थानावर आहे, ज्यामुळे या काळात तुमचं भाग्य समृद्ध झालेलं आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती तृतीय स्थानात उच्चीचे आहे. म्हणजे या काळात तुम्ही जे काही कार्य कराल, जे काही परिश्रम कराल ते अत्यंत सुयोग्य असेल, नियोजनबद्ध असेल. तुमच्या कर्माची दिशा देखील योग्य राहील, त्यापासून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांनी या महिन्यात कर्मण्येवाधिकार असते ही बाब लक्षात घ्यावी. आपलं काम प्रामाणिकपणे करत राहावं, लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. मात्र विचार करीत असताना तुमचं संपूर्ण लक्ष फक्त आणि फक्त कर्मावर ठेवा. भरपूर लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या काळात शिक्षणावर मोठा खर्च करतील, प्रवास खर्च करतील, नवीन छोटे कोर्सेस, ऑनलाईन कोर्सेस तुम्ही करण्याची शक्यता आहे. त्यातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. काही खर्च कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आणि आरोग्यावर देखील होताना दिसत आहे, जो सकारात्मक म्हणता येईल. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस हे सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस हे संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून या महिन्यात वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार मकर राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम काकध्वजाय विद्ये खडकहस्ताय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचे पठण दररोज किमान पाच वेळा तरी करायला हवं. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही बघितला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.